नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. मित्रांनो, ज्यांच्यावर स्वामींची कृपा आहे ती व्यक्ती जर भिकारी असली तर तिला राजा बनण्यास काही वेळ लागत नाही. रंकाचा राव करण्याची ती ताकद स्वामी समर्थ महाराजांमध्ये आहे. मानवाचे आयुष्य हे सुखदुःखाने भरलेले आहे. आपली वेळ चांगली असली तर आपल्याला प्रत्येक गोष्टींमध्ये यश मिळतच असते. थोड्याशा कष्टाने भरपूर यश मिळत असते. परंतु कधीकधी अशी होते, आपली वेळ चांगली नसते व आपण कष्ट भरपूर करतो, त्या कष्टाने म्हणाव तसे फळ आपल्याला मिळत नाही. अशा वेळी आपण आपल्या नशिबाला दोष देतो. परंतु लक्षात ठेवा, स्वामींच्या शक्तीपुढे आपलं नशीब देखील फिकं पडत असते. स्वामींच्या नामस्मरणाने देखील आपल्या नशिबाचे दरवाजे उघडत असतात. आपली जर स्वामींवर निष्ठा भक्ती असेल तर आपले नशीब उघडण्यास फार वेळ लागत नाही. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांच्या संकटकाळी सदैव पाठीशी उभे राहणारे स्वामी यांचे रोज आराधना करा, त्यामुळे स्वामींची कृपा होईल, आपल्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. रोज रात्री झोपण्याआधी स्वामींचा हा मंत्र जप करायचा आहे. यामुळे भक्तासमोर येणारे सर्व अडचणी दूर करण्याचे काम स्वामी करतात किंवा ती शक्ती आपल्याला देतात. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणारे भक्त संपूर्ण मनापासून नित्यनियमाने रोज त्यांची सेवा करतात. तसेच रोज सकाळी दिवस सुरू होण्याआधी स्वामींची सेवा व आराधना करतात. त्यामुळे स्वामी भक्त अडचणीमध्ये असेल त्यावेळी स्वामी त्यांच्या मागे उभे राहतात, त्यांना योग्य मार्ग दाखवण्याचे काम करतात, त्यांना प्रत्येक कामात यश प्राप्ती होण्यासाठी मदत करतात. मित्रांनो, सर्वांना माहीत असेल आपल्या संस्कृतीमध्ये नामजप याला खूप महत्त्व आहे. नामजपमुळे ऋषीमुनी यांना भगवान प्रसन्न होत असे व त्यांचे संकट दूर करून त्यांना आशीर्वाद द्यायचे. आपण वाचले व ऐकले आहे, नामजपमुळे मन शांती मिळते, हे मात्र खरं आहे. त्यामुळे मंत्र जप करणे खूप चांगलं आहे. आपल्यात एक प्रकारची शक्ती निर्माण होते व आपल्यावर आलेले संकट दूर करण्यास मदत होते. ज्या व्यक्तीचे जीवनात सतत संकटे येतात त्यांना कुठल्याच कामात यश प्राप्त होत नाही, अशा भक्तांनी स्वामींचा नाम जप करावं. त्यामुळे त्यांच्या पाठीमागे स्वामी उभे राहून त्यांना मदत करतात. नामजप करण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. सकाळी आपला दिवस सुरू होण्याआधी फक्त दहा मिनिटं व रात्री झोपताना दहा मिनिटं खूप झाले, इतका वेळ नामजप करायला मित्रांनो, यश मिळवण्यासाठी अर्थातच त्याला कष्टाची जोड असणे गरजेचं असते. म्हणूनच स्वामी समर्थ महाराजांचे दिवसातून एकदा तरी नाव आपल्या मुखामध्ये असलं पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे दोन मंत्र पाहणार आहोत, याचा नुसता उच्चाराने आपले भाग्य उजळणार आहे. रात्री झोपताना, सकाळी उठताना स्वामींचे हे नाव आपल्या मुखामध्ये असणे अत्यंत गरजेचं आहे. स्वामी म्हणजे सर्व जगाचे पालन करते. त्यातला पहिला मंत्र असा आहे की ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थ याय नमः. हा साधा आणि सोपा मंत्र आपले जीवन बदलून टाकेल. दुसरा मंत्र म्हणजे ओम श्री स्वामी समर्थाय नमः. वरीलपैकी कोणतेही एका मंत्राचा सकाळी उठल्यावर व रात्री झोपण्यापूर्वी मंत्राचे उच्चारण केल्याने आपल्यावर कोणतेही वाईट वेळ येणार नाही. जीवनातील दुःख, भय, निराशय कायमचं निघून जाईल व आपल्या जीवनामध्ये सदैव सुख, समाधान, शांती कायमची राहते. तुमची सर्व कामे सुरळीत मनासारखे होतील. स्वामींवर श्रद्धा ठेवा, स्वामींचे नामस्मरण करा, स्वामींच्या मंत्राचा जप करा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. असे पदोपदी स्वामी आपल्या भक्तांना सांगत असतात व त्या पद्धतीने त्यांचे रक्षण देखील करत असतात. तर मित्रांनो, नामजप करण्यासाठी आपल्याला कुठलेही साहित्य लागत नाही. फक्त आपले मन एकाग्रता करून आपल्यासमोर स्वामींची प्रतिमा किंवा मूर्ती आहे असं जावे. यानंतर तुम्ही हा मंत्रही बोलू शकतात. हा मंत्र असा आहे, ओम नमो श्री भगवते स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र कमीत कमी अकरा वेळा व जास्तीत जास्त एकशे आठ वेळा म्हणावे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ता अभिमानी राजधिराज योगीराज परब्रह्मा अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बाजूला बेल आयकॉन हे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील आणि आमचंही प्रोत्साहन वाढेल. मित्रांनो, आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून कळवा आणि असलंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.